जय देव जय देव दुर्गे दुर्गत भारी तुझ संसारी, अनाथ राते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आका संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, पुरवर ईश्वर ते तारक संजीवनी. जय देवी जय देवी भुवन भुवनी पाता तुझी सेनारी, चारी शंभरो परतू न बोलले काही, काही विवाद जगा पडलो करवारी, केतू भक्ताला देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ भावार्थी ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैमी विशाळा, अर्धांगी पार्वती सुवनाच्या.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी आली आहे Dharmaveer दोन या सिनेमाच्या सेटवर आणि अ, खूप सुंदर असं अ, निमंत्रण होतं ते आणि खूप छान असं आज आम्ही ते औचित्य साधून इथे आलो आहे, कारण Ganpati स्पेशल असं आज इथे शूट होतं आहे. आणि आत्ता माझ्यासोबत आहेत या सिनेमाचे निर्माते आणि अ, मोठा सपोर्टिंग सिस्टीम ज्यांना मी म्हणेन, मंगेश सर आणि क्षितिज आता आपल्यासोबत आहेत. सो खरं तर thank you so much, आज आम्हाला इथे तुम्ही इन्व्हाइट केलं आणि इतकं छान आरती वगैरे आत्ता झाली. अ, त्याच्यानंतर लगेचच मी गणपतीकडे येईन की आज आत्ता इथे अक्षरशः Ganpati आहे असंच वाटत होतं. सर, तुमच्या गणपतीच्या अ, काय आठवणी आहेत?
नाही, मुळात माझ्या Ganpati हा बुद्धीचा देवता आहे, Ganpati हा संकटमोचन आहे, हे सगळंच आहे. पण माझ्या करिअरची सुरुवात खरं तर गणेश उत्सवातनं झालेली आहे. म्हणजे मला अजून पण आठवतं की एक गणेश मंडळ होतं, संभाजीनगरचा मी मूळचा राहणारा, एक गणेश मंडळ होतं. त्या गणेश मंडळाचा कार्य कार्यकर्त्यांमधला एक कार्यकर्ता म्हणून मी इकडे फिरायचो. आणि असं झालं की एक कार्यक्रम ठेवला होता काहीतरी ऑर्केस्ट्रा वगैरे, आणि त्या लोकांनी यायला वेळ होता, म्हणून आता काय करूया काय करूया, पब्लिक तर समोर जमा झाली आहे. तर त्याचा जो अध्यक्ष होता तो म्हणला, अरे तू मग नेहमी काहीतरी करत असतो ना रे उद्योग, काहीतरी हसवत असतो, जोक बीक सांगत असतो, जरा कर काहीतरी करून बघ बघ जमतंय का, कारण अजून ते ऑर्केस्ट्रा सुरू व्हायला वेळ आहे. म्हणून मी आणि माझा मित्र स्टेजवर गेलो आणि आम्ही एक जोक इनॅक्ट केला. आणि तो जोक इनॅक्ट केल्यानंतर समोरची पब्लिक प्रचंड हसली. आणि म्हटलं कमाल आहे. परत खाली आलो की तो अध्यक्ष म्हणला नाही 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 चालू ठेवा चालू ठेवा. मग जो जोक मला आठवत होता तो जोक मी इनॅक्ट करत होतो आणि समोरची पब्लिक हसत होती. माझ्या असं लक्षात आल्यानंतर की मी असं काहीतरी करतो की त्याने लोकं हसतात, लोकांना मजा येते, आणि ते इन्स्पिरेशन झालं आणि माझं हे सुरू झालं. आणि तिथनं अभिनयाचा किडा माझ्या अंगामध्ये सुरू झाला. म्हणजे खऱ्या अर्थाने Ganpati बाप्पाने मला तेव्हा जो आशीर्वाद दिला आहे त्याची ही काय म्हणताल त्याची ही गाडी पुढपर्यंत चालत आलेली आहे.
किती छान आहे म्हणजे आणि अ, किती छान आहे की आज बाप्पाचीच आरती वगैरे झाली आणि छान बाप्पाची आठवण तुम्ही सांगितलीत. आणि आता येस प्रसाद सर आपल्याला जॉईन झालेले आहेत. प्रसाद सर, स्वागत आहे तुमचं. आणि येस, मी आता विचारलं की आज मस्तपैकी गणपतीचा माहोल आहे आणि इतकी छान तुम्ही आरती केलीत, सो तुमची एखादी गणपतीची मला आठवण अ, ऐकायची आहे.
गणपतीच्या अनेक आठवणी आहेत. माझी सुरुवातच करिअरची गणेशोत्सवापासून झाली आहे.
सेम.
पाहिलं?
म्हणजे मी व्या
एक एक मिनिट मी डिस्टर्ब करतो आता. बघा, दुसरी गोष्ट सेम आहे. पहिली काय माहिती आहे का, त्याची रास आणि माझी रास सेम आहे.
क्या बात है! काय रास आहे तुमची?
माझी धनू, त्याची धनू.
वा,
मी
करिअरची सुरुवात त्याची गणपतीपासून, माझी गणपतीपासून. आता बोल.
मी पहिलं जे व्यावसायिक म्हणजे अर्थार्जन म्हणतो आपण, पैसे कमावणं व्यावसायिकरित्या, त्याची सुरुवात गणेशोत्सवापासून झाली. पुण्यामध्ये असताना आम्ही लोककला महाराष्ट्राची नावाचा कार्यक्रम करायचो. त्याच्यात मी कोरस सिंगर म्हणून जॉईन झालो होतो. मग हळूहळू हळू त्याच कार्यक्रमाचा मी प्रमुख सिंगर झालो. मग हळूहळू हळू तो कार्यक्रमच माझा झाला. असं असा तो सगळा गण तो त्या त्याची सुरुवात गणेशोत्सवात आम्ही चौका चौकात, पुण्यातली अशी एक पुण्यातला असा एकही चौक नाही जिथे मी कार्यक्रम केला नाही आहे. त्याच्यामध्ये मी बतावणी करायचो. माझ्याबरोबर सिद्धेश्वर झाडबुके असायचा, विजय पटवर्धन असायचा, एखाद दोन वेळा मी सतीश तारेबरोबर पण बतावणी केलेली आहे. त्यामुळे गणेशोत्सवाच्या आठवणी सगळ्या पुण्यातल्या आहेत आणि त्या सगळ्या अशाच आहेत. म्हणजे
थोडक्यात कमाल आठवणी आहेत आणि किती छान योगायोग की तुम्हा दोघांचे पण किती सिमिलर आठवणी आहेत. येस, आणि आता मला आता
आम्ही दोघं म्हणजे तो औरंगाबाद आणि मी पुणे सोडून एकाच वेळेला मुंबईत आलो.
मुंबईत एकाच वेळेला आलो आम्ही, एक नाटक पण एकत्र केलं. आम्ही तेव्हा रूममेट म्हणून राहत होतो. आणि त्या तेव्हाच माझ्या एक गोष्ट अशी लक्षात आली की आली होती की प्रसाद हा असा ॲक्टर आहे की तो भल्या भल्यांची सुट्टी करू शकतो. त्याला तो टप्पा मिळत नव्हता, तो टप्पा त्यांनी धर्मवीरच्या निमित्ताने गाठला.
हो, येस, ॲब्सोल्युटली. माझ्या नशिबी नव्हतं यांच्या ऐन सुरुवातीची कामं बघणं लाईव्ह, पण ऐन सुरुवातीची, हो, तारुण्यातली नाही म्हणालो
अरे मी आम्ही काही एवढे म्हातारे नाही आहेत.
तारुण्यातली नाही म्हणाला. Correct correct.
Sir. पण म्हणजे I am sure मी इतकी यांच्या कामांबद्दल इतकं ऐकलंय, प्रसादाच्या रणांगणबद्दल ऐकलंय, मंगेशदादाच्या नाटकांच्या प्रयोगांबद्दल आणि जो सपाटा लावायचे ते त्याबद्दल ऐकलंय, किती रन केलं नाटक याबद्दल. ते दुर्दैवाने माझ्या नशिबी नाही आलं, पण ही माझी मिळकत आहे आणि माझं नशीब आहे चांगलं की मी यांच्याबरोबर आज काम करतोय. खऱ्या अर्थाने मी तरुण असताना, ते आहेतच, कम्पॅरेटिव्हली तरुणर असताना मी काम करतोय. तर गणपतीचं माझी आठवण अगेन अनंत आठवणी आहे तशा, पण माझ्या आईबाबांनी कायम मला ठिकठिकाणी नेलंय लहानपणापासून गणपतीसाठी. म्हणजे मी ऐन प्लाझाच्या चौकात उभं राहून अनंत चतुर्दशीची दादरची मिरवणूक बघितली आहे, अखंड दिवस अनेक वर्ष बघितली आहे. कारण आमच्याकडे दीड दिवस Ganpati असतो, दहावा दिवस मोकळा असतो. ते मी अनेक वेळा दादरला आजीकडे जाऊन पाहायचो गोष्टी. तसं पुण्यात मला वाटतं हा एकमेव सण असा आहे की इतक्या भिन्न कला तुम्हाला या एकाच सणाच्या निमित्ताने रस्त्या रस्त्यावर पाहायला मिळतात. मग कुठे प्रयोग लागलाय म्हणून तिकीट काढून जावं लागत नाही. ढोल ताशे पथकं ही पुण्याची शान आहे. तर ती मी एकतर मी मला चुक चुकल्यासारखं वाटतं की मी वाजवत नाही ढोल, पण माझे जवळजवळ सगळे मित्र वाजवतात, ते ऐकायला जातो. देखावे पाहणं, जिवंत देखावा पाहणं, काही त्राटिका राक्षसिणीचा वध असेल, हनुमानाने पर्वत उचलला ते असेल, आणि तेच वर्षानुवर्ष तेच होतं, पण ते अजूनही इंटरेस्टिंग वाटतं. तर त्याच्यात मला गंमत वाटते कायम, ते बघत असतो. त्यानंतर ठिकठिकाणी डोंबाऱ्याचे खेळ चालू असतात. पुण्यात गणपतीच्या कुठल्याही दिवशी कुठल्याही प्रहरी बाहेर पडणं हे आपल्यासाठी म्हणजे विविध कलांचं दर्शन असल्यासारखं होतं. ते मी अजूनही पाळतो. आजही काम नसेल त्या क्षणी मी बाहेर पडतो आणि चालू लागतो.
किती छान आहे आणि आपली संस्कृती आहे ती स ती जपणं आणि त्यात सगळा खूप मस्त आनंद आहे. आणि जसं प्रसाद सर म्हणाले, मंगेश सर म्हणाले की मी सुद्धा तुम्हा दोघांना लहानपणापासून बघत आली आहे आणि खरंच अ, तुम्ही इतके भारी आणि कमाल अ, आहात ॲक्टर्स. आणि पण आता सर आपण अ, धर्मवीरच्या सेटवर आहोत. सो आनंद दिघे सरांची एखादी गणपतीची जी आठवण असेल जी तुम्हाला फार रिलेट झाली, असा एखादा प्रसंग मला ऐकायला आवडेल. सरांची गणपतीवर किती श्रद्धा होती?
नाही, तुला सांगू का, धर्मवीर आनंद दिघे साहेबां Ganpati हा हे त्यांचं हृदय होतं. कारण धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी गणेश उत्सवासाठी, गणेश उत्सव मोठा व्हावा, गणेश उत्सव सुरू व्हावा म्हणून लोकमान्य टिळकांनी जसा पुढाकार घेतला तसा ठाण्यामध्ये गणेश उत्सव मोठा व्हावा या निमित्ताने सगळ्या जाती धर्माची लोकं एकत्र यावीत म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी खूप काम केलं. त्यांनी सुरू केलेली एक गणेश उत्सव कला दर्शन स्पर्धा जी आजही चालू आहे आणि तुला सांगतो त्यातनं वेगवेगळ्या प्रकारचे तुला सेट बघायला मिळतात. खूप मोठमोठी दिग्गज मंडळी त्याला परीक्षक म्हणून असतात. Ganpati बाप्पा जसा त्यांचं हृदय होतं मी म्हणालो, म्हणजे अत्यंत दुःखद घटनासुद्धा Ganpati बाप्पाच्या शेवटच्या दिवशीच घडलेली आहे. म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांना Ganpati बाप्पाने मला असं वाटतं की बोलवून घेतलं. म्हणजे जेव्हा त्यांचं देहावसान झालं त्याच्या म्हणजे त्याच्या आदला दिवस असा होता, दोन दिवस आधी असं होतं की गणपतीचा शेवटचा दिवस होता, विसर्जन होतं, शेवटचं दर्शन करून ते निघाले होते आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला. म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये Ganpati किती महत्त्वाचा आहे. गणपतीने त्यांचं आयुष्य, पन्नास वर्षाचं आयुष्य प्रचंड घडवलं आणि गणपतीने त्यांना सांगितलं की आता तुमचं कार्य बस झालेलं आहे, आता तुम्ही माझ्याकडे या.
तशी ही कटू आठवण आहे, पण धर्मवीर Aanad दिघे साहेबांचं Ganpati बाप्पाबरोबरचं नातं कसं होतं यातनं आपल्याला जाणवतं.
येस, ते इतकं घट्ट होतं. प्रसाद सर, तुम्हाला यशात?
नाही नाही, सेम सेम. म्हणजे जसं मंगेश म्हणाला की फक्त गणेशोत्सवच नाही तर दिघे साहेबांची देवीसुद्धा फार मोठ्या प्रमाणात इथे असते ठाण्यात. त्याच्यानंतर दहीहंडी, असे अनेक जे संस्कृती जपणारे सण आहेत, परंपरा जपणारे सण आहेत, त्यांना बळ देण्याचं काम दिघे साहेबांनी फार मोठ्या प्रमाणात केलं. परवाच दहीहंडीला जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा ती त्यांची मानाची दहीहंडी की तिथे जे गोविंदा सगळे निघतात ते तिथे आधी सलामी द्यायला येतात आणि मग पुढचा प्रवास त्यांचा सगळ्यांचा सुरू होतो. तसंच गणेशोत्सव पण त्यांनी मोठ्या प्रमाणात साजरा केला. आणि तुला आठवत असेल तर धर्मवीर एक मध्ये एक सीन सुद्धा आहे <clears throat> की जाता येता लोक त्यांच्या हातात फक्त चिठ्ठ्या कोंबायचे. त्या चिठ्ठीवर फक्त त्या माणसाच्या घराचा पत्ता लिहिलेला असायचा, बास. मग दिघे साहेबांची त्याची ओळख असो नसो, त्यांना ती चिठ्ठी मिळाली आहे, खाली लिहिलेलं आहे Ganpati दर्शन, खाली लिहिलं असायचं सत्यनारायण, खाली लिहिलेलं असायचं लग्न, what ever जे काय असेल ते. ते त्या चिठ्ठ्या रात्री जेव्हा यायचे आनंदाश्रमात तेव्हा त्या सगळ्या चिठ्ठ्या काढायचे. एक माणूस असायचा जो त्या चिठ्ठीमध्ये ज्यांची ज्यांची डिमांड आहे त्या सगळ्यांची एक यादी तयार करायचा आणि दुसऱ्या दिवशी ती यादी दिघे साहेब पूर्ण करायचे. प्रत्येक ठिकाणी ते जायचे. त्यामुळे मला आम्ही सीन केला तो पहाटे एका घरी त्यांचं दर्शन राहिलेलं असतं, तिकडे ते पहाटे चार वाजता गेलेले आहेत. म्हणजे असं म्हण त्यांच्या जवळची माणसं असं म्हणतात की दिघे साहेब एका दिवसात दोन दिवस जगायचे. म्हणजे इतकं लोक लोकाश्रय किंवा लोकसंचय इतका प्रचंड मोठा होता की, आणि ते काय असं म्हणायचे की Ganpati किंवा सत्यनारायण हे निमित्त असतं, त्या निमित्ताने त्या माणसांशी कनेक्ट होतो आपला, आणि जो फार महत्त्वाचा असतो. ती फार मोठी शिकवण मला असं वाटतं साहेबांनी दिलेली आहे.
खरंच खूप, आणि त्यांच्याकडून शिकण्यासारख्या अशा असंख्य गोष्टी आहेत शिकण्यासारख्या. अ, आणि आता मी येणार आहे, Ganpati आहे, सो गणपतीमध्ये खूप सारे खाण्याचे पदार्थ आपल्याकडे बनतात. सो आता जाता जाता मला तुमचे खाण्याचे आवडीचे पदार्थ ऐकायचे जे गणपतीमध्ये तुम्ही त्याच्यावर ताव मारता.
मी तर मोदक, पण माहिती आहे का मला उकडीचा नाही आवडत, मला तळलेला आवडतो, कारण मी मराठवाड्यातला आहे.
मला मला उकडीचे मोदक प्रश्नच नाही. म्हणजे असं आतलं असं ओलं सारण बिरण, आ हा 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 वा, पाच पाच सहा खाऊ शकतो.
आमच्या घरी प्रथा आहे, वर्षानुवर्ष गणपतीच्या दिवशी फणसाची भाजी आई करते. ती मी म्हणजे एक कढई माझी या तत्वावरती बनते आमच्याकडे ती, ते मी ताव मारतो अक्षरशः त्यावर.
आणि अजून काही कुठला पदार्थ?
नाही नाही, हे बघ, मोदक आणि तुला सांगतो, तळलेले म्हणजे माझा जीव की प्राण.
मोदकाच्या पुढे काही नाही आयुष्यात.
ओके, सो मजा आली मला, खूप छान आपण गप्पा मारल्या. Thank you so much आणि Dharmaveer दोन साठी प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
Yes, thank you.
Thank you, thank you,
Ganpati Bappa Morya. या वर्षीचा Ganpati तुमचा सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो. कुठलंही विघ्न तुमच्या आयुष्यात येऊ नये अशी मी Ganpati बाप्पाकडे प्रार्थना करतो. आणि सत्तावीस सप्टेंबरला सत्तावीस सप्टेंबरला संपूर्ण जगभरात धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग दोन, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट तुमच्या समोर येतोय. Ganpati बाप्पाचा आशीर्वाद आहेच आहे, पण तुमचाही आशीर्वाद मला खूप महत्त्वाचा आहे, आम्हाला सगळ्यांना महत्त्वाचा आहे. तेव्हा विसरू नका, सत्तावीस सप्टेंबर.
thank you, शुभेच्छा.